पोहे म्हटलं की लगेच डोळ्यासमोर कांदे पोहे येतात. तर कांदे पोहे न बनवता आपण ह्या पोहेंपासून आज नवीन एक नाश्त्याचा प्रकार बघणार आहोत. आपल्याकडे पाहुणे आले की ऐनवेळी काय करावं हे सुचत नाही, तर कांदे पोहे खाऊन खाऊन आणि करून करून सुद्धा आपला कंटाळा आलेला असतो. तर ह्याच पोहेंपासून आज आपण एक नवीन नाश्त्याचा प्रकार बनवणार आहोत. तर चला मग रेसिपीला लगेच सुरुवात करूया. त्यासाठी एक वाटी घ्यायची आहे आणि वाटीच्या मापाने एक वाटी आपण इथे पोहे घेणार आहोत. जे आपण नॉर्मली रेग्युलरली जे कांदे पोहे बनवतो ना तेच पोहे घ्यायचे आहेत. तर इथे मी एक वाटी पोहे घेऊन दुसऱ्या एका मोठ्या बाउलमध्ये पोहे टाकून दिले आहेत आणि हे पोहे आपण दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. जेव्हा आपण कांदे पोहे बनवतो ना ते अगदी पाण्यामध्ये आपण धुवत नाही, तर इथे आपल्याला हे पोहे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. पोहे धुतल्यानंतर पूर्ण पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे आणि त्यानंतर पोहे पाच मिनिटांसाठी झाकून भिजू द्यायचे आहेत. अशा पद्धतीने झाकून ठेवलं ना की छान प्रकारे पोहे मस्त भिजतात आणि त्यामध्ये अजिबात पाणीसुद्धा राहत नाही. तर पोहे भिजत आहेत तोपर्यंत आपण एक ठेचा तयार करून घेऊया. एक लहान मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये आपल्याला तिखटनुसार मिरची घ्यायची आहे. त्यानंतर दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या मिक्सरमध्ये फिरून घ्यायचं आहे, जेणेकरून एक ठेचा तयार होऊन जाईल. आता इकडे आपले जे पोहे आहेत ते सुद्धा मस्त असे भिजले गेले आहेत. आता हे पोहे आपण ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण ठेचा बनवला होता ना त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण पोहे टाकायचे आहेत आणि एकदा मिक्सरमध्ये फिरून घ्यायचं आहे. त्यानंतर अशा पद्धतीने एक मिश्रण तयार होतं. आता हे मिश्रण घट्ट आहे, त्यामुळे आपल्याला अर्धा ग्लास पाणी यामध्ये टाकायचं आहे आणि परत एकदा मिश्रण फिरून घ्यायचं आहे. पाणी टाकल्यामुळे हे मिश्रण घट्ट राहत नाही, मस्त असे स्मूथ पेस्ट तयार होते. आता या मिश्रणामध्ये टाकूया फ्रेश दही. जर तुमच्याकडे आंबट दही असेल तर एकच चमचा टाका आणि जर फ्रेश दही असेल तर दोन चमच आपला इथे दही लागणार आहे. परत एकदा मिक्सर फिरून घ्यायचा आहे, म्हणजे दहीसुद्धा या मिश्रणामध्ये व्यवस्थित मिक्स होईल. तर अशा पद्धतीने एक छान प्रकारे प्युरी तयार झाली आहे, मिश्रण तयार झालेलं आहे. आता हे मिश्रण आपण एका वाटीमध्ये टाकून घेऊया. ज्या वाटीमध्ये आपण पोहे भिजवले होते ना त्याच वाटीमध्ये आपण हे मिश्रण टाकून घेऊया, म्हणजे भांडेसुद्धा जास्त भरण्याची चिंता नाही. मिश्रण फिरवत असताना अशा पद्धतीने आपल्याला मिश्रण तयार करायचं आहे की ते खूप पातळही नाही आणि खूप घट्टही नाही. या पद्धतीने आपल्याला मिश्रण तयार करायचं आहे. आता सगळं मिश्रण आपण या वाटीमध्ये टाकून दिलं आहे. आता यामध्ये टाकूया आपण अर्धी वाटी तांदळाचं पीठ. तर तांदूळ मी इथे घरीच गिरणीवर दळून घेतले होते आणि अर्धी वाटी म्हणजे ज्या वाटीच्या मापाने आपण पोहे घेतले होते ना त्याच वाटीच्या मापाने इथे मी अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे. तुम्ही तांदळाच्या पिठाच्या ऐवजी जे मक्याचं पीठ असतं ते घेतलं तरीसुद्धा चालेल. आता थोडं थोडं पाणी टाकून आपण हे सगळं मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. आणि पाणी टाकत असताना खूप जास्त एकाच वेळी टाकू नका, नाहीतर हे जे मिश्रण आहे ना ते खूप पातळ होईल. आपला खूप पातळ किंवा खूप घट्टसर मिश्रण अजिबात तयार करायचं नाही. तर अशा पद्धतीने आपण हे सगळं मिश्रण थोडं थोडं पाणी टाकून चांगल्या प्रकारे फेटून घ्यायचं आहे. फेटल्यामुळे या मिश्रणामध्ये लवचिकपणा येतो आणि रेसिपी अगदी मस्त येते.
हे जे मिश्रण आहे ना तुम्ही हाताने फेटलं तरीसुद्धा चालेल. आता आपण इथे दोन मीडियम साईजचे जे कांदे आहेत ते चॉप करून घेतले आहेत. मुठभर इथे मी कोथिंबीर घेतली आहे, कोथिंबीर जास्त टाकली तरीसुद्धा चालेल. आणि जो आपण ठेचा बनवला होता तो ठेचा घ्यायचा आहे. तुम्हाला जास्त तिखट आवडत असेल तर मिरचीची क्वांटिटी थोडंसं वाढवा आणि जर थोडं कमी तिखट पाहिजे असेल तर तुमच्या चवीनुसार किंवा तुमच्या आवडीनुसार तुम्ही मिरची कमी जास्त करू शकतात. यामध्ये तुम्ही आल्याचा सुद्धा वापर करू शकता, परंतु मी इथे आलं स्किप केलं आहे. तुमच्याकडे जर हिरवी कांद्याची पात असेल ना ती बारीक करून टाकली तरीसुद्धा अतिशय मस्त रेसिपीला चव येते. आता टाकूया अगदी पाव चम्मच हिंग, अर्धा चम्मच जिरे, अर्धा चम्मच ओवा हातावर अशा पद्धतीने क्रश करून टाकायचा आहे, म्हणजे ओव्यांचा फ्लेवर अतिशय भारी येतो. आता टाकूया चवीपुरता मीठ आणि हे सगळं साहित्य आपण एकदा हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हाताने मिक्स करा किंवा चम्मचने मिक्स केला तरीसुद्धा चालेल. सगळं मिश्रण व्यवस्थित मिक्स व्हायला हवं अशा पद्धतीने आपला हे मिश्रण मिक्स करायचं आहे. पोहे खूप हेल्दी असतात, त्यामुळे आपण लहान मुलांनासुद्धा ही रेसिपी नाश्त्याला किंवा टिफिनलासुद्धा देऊ शकतो. तर अशा पद्धतीने आपण सगळं मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आता यामध्ये टाकूया बेकिंग सोडा. खाण्याचा सोडा अजिबात टाकू नका, कारण त्याचा उग्र वास येतो, त्यामुळे इथे बेकिंग सोडा टाका. बेकिंग सोडा जर नसेल तर तुम्ही इनो असतो ना, इनो अगदी पाव चम्मच टाकला तरीसुद्धा चालेल. वरून थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि त्यानंतर हा जो इनो आहे हा इनो पूर्ण मिश्रणामध्ये एकदा मिक्स करून घ्यायचा आहे. मिक्स केल्यानंतर बाजूला ठेवूया. तोपर्यंत आपण गॅसवर तेल गरम करत ठेवायचं आहे, म्हणजे हा इनोसुद्धा व्यवस्थित या मिश्रणामध्ये मिक्स होतो आणि तेलसुद्धा मस्त असं गरम होतो. तेल गरम करत असताना अगदी थंडगार करू नका. गॅसची फ्लेम जी आहे ती अगदी फुल करायची आहे आणि अगदी कडकडीत तेल आपल्या इथे गरम करायचं आहे. तर तुम्ही बघू शकता तेल मस्त असं कडकडीत गरम झालं आहे. त्यानंतर मिश्रण घ्यायचं आहे आणि अगदी छोटे छोटे बॉल्स आपल्या तेलामध्ये सोडायचे आहेत, कारण यामध्ये आपण इनो टाकलेला आहे ना, तर हे बॉल्स फुगतात, त्यामुळे छोटे छोटे बॉल्स आपल्या तेलामध्ये सोडायचे आहेत. खूप जास्त गर्दी न करता अगदी थोडे थोडे फ्राय करून घ्यायचे आहेत, जेणेकरून हे जे बॉल्स आहेत ते एकमेकांना चिपकणारसुद्धा नाही आणि मस्त असे मोकळे मोकळे व्यवस्थित फ्राय होतील. आता हे दोन ते तीन मिनिटांपर्यंत आपण सोनेरी रंग येईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहेत. त्यानंतर सेम याच पद्धतीने आपण सगळे जे मिश्रण तयार केलं आहे त्याचे बॉल्स आपण तयार करून घ्यायचे आहेत आणि हे बऱ्याच वेळेपर्यंत कुरकुरीत राहतात, अजिबात नरम पडत नाही. तर यांना आपण पोहे पकोडेसुद्धा म्हणू शकतो. तुम्हालाही काही नाव सुचत असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. आपण बनवलेले पोहे पकोडे हेल्दी तर आहेच, पण चवीला अतिशय भन्नाट आहेत. त्यामुळे पाहुण्यांसाठी किंवा घरीच नाश्त्याला, लहान मुलांच्या टिफिनला किंवा लहान मुलांना घरीच खायला अतिशय मस्त ही हेल्दी रेसिपी आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आता या पकोड्यांबरोबर आपण पुदिन्याची चटणी, टोमॅटो केचप किंवा चिली सॉस कोणताही सॉस किंवा चटणी ट्राय करू शकतो. अगदी मजेशीर, भन्नाट आणि हेल्दी रेसिपी आहे आणि खूप जास्त मस्त अशी कुरकुरीतसुद्धा आहे. खूप जास्त वेळेपर्यंत ही कुरकुरीत राहते, अजिबात मऊ पडत नाही. त्यामुळे बाहेरून snacks कुरकुरे आणण्यापेक्षा लहान मुलांसाठी आपण घरीच ही कुरकुरीत रेसिपी हेल्दी मस्त घरीच बनवूया आणि लहान मुलांना किंवा मोठ्यांना नाश्त्याला किंवा टिफिनला देऊ शकतो. तर आजची रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडली असेल आवडली असेल तर प्लीज एक लाईक नक्की करा आणि आपल्या फॅमिलीसोबतसुद्धा तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. चॅनलला नवीन असणार तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करा. आता भेटूया पुढच्या नवीन टेस्टी आणि हेल्दी रेसिपीसोबत. तोपर्यंत thank you.